पहिला टोल दिल्ली मुंबई म्हणजे वडोदरा हायवेचा. मुद्दाम खिळे टाकतो पंक्चर करण्यासाठी, कोण गाडी लुटायला सुद्धा येतात, ते सगळं फेस करावं लागते. 8 दिवस झालेत, 8 दिवस आपण मुंबईच्या म्हणजे घरना बाहेर आहे आपण. बलगड फरीदाबाद दिल्ली. कसं वाटतं तुम्हाला हा फरीदाबाद? 1 2 3 4 हायवे पाहिजे तर असा 4 पदरी हायवे. फरीदाबाद टू मुंबई वर्सोवा. ये देख भाई, ये अपना वीडियो देख रहा है, इसने अपना चैनल सब्सक्राइब किया भाई, thank you so much भाई. सांगतो तुम्हाला आता ड्रायव्हरची लाईफ. आणि 2 तारखेला माझा बर्थडे झाला, 2 डिसेंबरला. भावांनो, तुम्हा सर्वांना जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवरती तुमचा सर्वांचा पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मी आता आहे बरोबर फरीदाबादला, दिल्लीच्या बरोबर साधारण 30 किलोमीटरवरतीच आहे. हे आहे बरोबर हरियाणामध्ये फरीदाबाद आणि आपण ह्या ठिकाणी गाडी लोड करायला आलो आहे. भावांनो, इथे 3 दिवस बरोबर थांबलेलो आपण फरीदाबाद. पवन ट्रान्सपोर्ट म्हणून आहे, तर त्यांनी आपल्याला आपला ही बुकिंग दिली बरोबर मुंबईची वर्सोव्याची. बघा इथे आपली गाडी लोड हो चालू आहे. फरीदाबाद टू मुंबई वर्सोवा 1460 किलोमीटरचा आपला प्रवास संपूर्ण तुम्हाला बघायला भेटेल. संपूर्ण डिटेल्स तुम्हाला मी या व्हिडिओवरती, टोल किती लागेल, डिझेल किती लागेल आणि आपल्याला टीपीवर किती लागेल आणि टीपी किती काढली आहे ती. चला आपण या प्रवासाला सुरुवात करूया. आपण केलेला अगोदर प्रवास मुंबई ते पंजाब भटिंडा आणि भटिंडावरनं आपण सुद्धा एक ब्लॉक केला आहे ते फरीदाबादपर्यंत. तर आपण आता आपल्यावर तिथे 3 दिवस राहून सुद्धा आपल्याला आता एक परत आपल्याला बुकिंग भेटली आहे मुंबईची. तर चला आपण या व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला लवकर आपण या ब्लॉगला सुरुवात करूया. तर भावांनो, हे बघा आपली गाडी फायनली लोड झालेली आहे. स्वामी समर्थांचं नाव, गणपती बाप्पा मोरया. चला 1460 किलोमीटरचा आपला प्रवास, जाऊया प्रवास करत मुंबईमध्ये. कारण आपण बरोबर सांगतो तुम्हाला, मुंबईत आपण निघालो बरोबर गेल्या मंगळवारी, बरोबर आपल्याला 8 दिवस झालेत. 8 दिवस आपण मुंबईच्या म्हणजे घरना बाहेर आहे आपण. चला जाऊया बरोबर मुंबईमध्ये वर्सोव्याला, अंधेरीच्या इथे. चला
फायनली निघालो आपण बघा आपल्या लोकेशनवरनं, हरियाणामधनं फरीदाबाद. मित्रांनो, राजा नाहर सिंग मेट्रो स्टेशन.
भावांनो, जो आपल्याला तो नवीन हायवे झाला आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे हायवे, तो आपल्याला बरोबर 4-4.5 किलोमीटरवरती आपल्याला लागेल. चला पहिला आपण तो मेन एक्सप्रेस हायवे पकडूया, कारण आपण पहिल्यांदा करणारा प्रवास. भावांनो, दिल्ली मुंबई एक्सप्रेस वे कुठचे कुठचे राज्य लागणार ते सुद्धा मी तुम्हाला या प्रवासामध्ये तुम्हाला मी सगळं सांगणार आहे. आणि सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला जर तुम्हाला हा प्रवास करायचा असेल तर तुम्हाला एकदम योग्यपणे किती खर्च वगैरे सगळं काय ते सगळं तुम्हाला शेअर करणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. बायपास बलगड फरीदाबाद दिल्ली. कसं वाटतं तुम्हाला हा फरीदाबाद? कारण आता आपण केलगावला आहे आणि हे बघा इथे समोर जो तुम्हाला ब्रिज दिसतो मित्रांनो, हा जो ब्रिज आहे आपल्याला इथं बघा हा लेफ्ट मारायचा आहे आणि आपल्याला बायपासनी आपल्याला लेफ्ट मारून या ब्रिजवरती चढायचं आहे. हा ब्रिज आहे बरोबर दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे हायवे. पहिल्यांदा प्रवास फरीदाबाद टू मुंबई. कमेंट करा भावांनो, कारण आपण पहिल्यांदा करतोय प्रवास, कारण कसं होईल काय होईल आणि कधी पोहोचू हे काहीच माहीत नाही. हे बघा इथे लिहिल्याबरोबर दिल्ली 40 किलोमीटर, अलवार 87 Delhi Vadodara express highway. Express highway आपण बघा आज चढतोय. फिलिंग is happy, कारण एवढ्या मोठ्या एक्सप्रेस हायवेवरनं आपण प्रवास करणार आहे. टोल काहीच माहित नाही आपल्याला किती जाईल, मजा येणार प्रवास करायला. चला जाऊया, तुम्हाला एक्सपिरियन्स तुम्हाला सगळा देणार आहे मी एक्सप्रेस हायवेचा. चला भावना बघा हायवेला लागलो. वडोदरा 865, दौसा 188. आपण या हायवेला तर लागलोय. हायवे तर आल्या आल्या एवढा चांगला हायवे मला पहिल्यांदा भेटलाय. सर्वात पहिला टोल दिल्ली मुंबई म्हणजेच वडोदरा हायवेचा हा सगळ्यात पहिला टोल, भारतीय राष्ट्रीय महामार्ग. पहिला आपण टोल भरूया. टोलची अमाऊंट आहे तुम्हाला मी सगळं आता क्लिअर करणार, कारण हा पहिला टोल किती जातो आणि शेवटचा किती जाणार ते, कारण किती टोल आहे ते पण आपल्याला माहित नाही. इथनं बरोबर 40-45 किलोमीटरवरती आपल्याला बॉर्डर लागेल हरियाणाची आणि राजस्थानची. भावानो हे बघा हा टोल क्रॉस केला आणि जस्ट मी बोल आता हायवे तर लागलाय. चहावर जरा पिऊन घेऊया. चहा प्यायला आलो इथे, चहा पिऊया इथे मस्त की. अरे चहा कैसा, कितना रुपया?
चाय बढ़िया। 15।
15 रुपया. लोकेशन का नाम क्या?
लोकेशन का नाम है क्रिंज टोल प्लाजा।
अच्छा, तर चला चहावर पिऊया. इथनं बरोबर हा बोलला की हा सरळ रोड जाईल, आपल्याला कुठे का वळायचा वर नाही, पण हा एक्सप्रेस हायवे जिथे संपेल मला असं वाटते कोटाला संपेल, कोटाच्या पुढे. चला चहावर पिऊया. बघा चहा घेतली आहे, ती टेस्ट सुद्धा चांगली भावना आहे बघा. आणि बघा आपला भाई दिखा दिखा ना भाई, ये देख भाई, ये अपना वीडियो देख रहा है, अभी देख रहा है, क्या बोलता है? अभी सर्च किया विजय,
नहीं, पहले से फॉलो कर रखा है।
क्या बोलता है? <laughs> झूठ बोलता है तू. भावानो आता जस्ट मला त्यांनी विचारलं की तू व्हिडिओ निकालता क्या? बोलो हाँ भाई वीडियो निकालता हूँ. भाई चाय बढ़िया बनाया भाई, तेरा नाम क्या?
रोहित डागर।
डागर.
हाँ।
एक नंबर बढ़िया है भाई. चला भावानो चहा पिऊन निघालो. सेवगी सर सुट्टे वगैरे पैसे घेतले आणि लगेच निघालो, कारण का सुट्टे पैसे तुम्हाला माहिती आहे आपण का घेतले ते. आपण प्रवास केलेला जाताना पंजाबमध्ये जोधपूर, बिकानेर, हरियाणानंतर पंजाब, आणि आता आपण चाललोय बघा ह्या रस्त्याने, म्हणजे आपण दुसऱ्या रस्त्याने चाललोय मुंबईच्या दिशेला. पुढे जा पहिला आता बरोबर 150 रुपये टोल गेला आपला, हा पहिला टोल. बघा आता पुढे किती टोल लागतील ते. भावांनो 1 2 3 4 हायवे पाहिजे तर असा 4 पदरी हायवे बघा ना भावांनो, केवढा मोठा हायवे, खतरनाक यार, भारी म्हणजे भारी, एक नंबर. डायरेक्टली वडोदरा. भावांनो, या हायवेवरती आल्यानंतर 2 रस्ते फुटतात, एक वरती गेला हा डायरेक्टली वडोदराला आणि राईटने गेला खालना तो बरोबर डायरेक्टली दिल्लीमध्ये. असे बाचका लावतात, पण त्याच्यामुळे आपण बाचक्याचा नाही, फक्त डायरेक्टली आपण मॅप लावायचा मॅपच्या हिशोबाने. आणि इथं बरोबर पलवण आहे आणि राईट साईडने बघा हा जो ब्रिज जाईल तो डायरेक्टली वडोदराला. पुढे सुद्धा आपल्याला बायपास लागतीलच असे पण. आणि जो बघा तो खाली जो रस्ता आहे त्या साईडला तो दिल्ली हायवे आहे. भाऊ नाही बघा आपण इथे आलेलो आहे जरा पार्किंगच्या इथे, थोडासा वेळ आपल्याला म्हणजे व्हिडिओ एडिट आपल्याला करायचे आहे. हे बघा या ठिकाणी आपण थांबलोय, म्हणजे नॅशनल हायवेचाच आहे. या ठिकाणी गाडी लावूया, बघूया चला.
हे बघा, गाडी इकडे लावली पार्किंगला आणि थोडीशी भूक लागली. तर वाजले तर बरोबर साधारण 3:30 वाजून गेले. भरपूर भूक लागली. या साईडला पेट्रोल सुद्धा आणि या साईडला आपल्याला जायचं आहे ह्या ठिकाणी, कारण आपण आलो इथून थांबायचा होता पण आपण रिवर्स आलो. आणि या ठिकाणी फूड वगैरे आहे, तर आपण दिलेली आहे बरोबर ऑर्डर एक सँडविचची. जेवायची इच्छा नाही ॲक्च्युली, पण सँडविचची ऑर्डर दिलेली आहे. पण सँडविच खाऊन जाऊया, बघूया राजस्थानी सँडविच. भाई कितने का सँडविच?
सैंडविच है ग्रिल वेज सैंडविच वेजिटेबल वाला 110 रुपये
अच्छा, तेरे को ऑर्डर दिया ना मैं? हाँ, कौन सा दिया है?
Vegetable grill sandwich.
Okay okay okay, एक दे सँडविच, देखा कैसा है खाने के लिए. भाऊ बघूया कसं आहे खाऊन बघूया टेस्ट, मुंबईची टेस्ट आहे का? कारण मुंबईची टेस्ट तर मला असं वाटतं इथे नसेलच, पण ट्राय करूया. चला भाऊने बघा आपला सँडविच आलेला आहे. आणि भाई इसने अपना चैनल सब्सक्राइब किया भाई, thank you so much है भाई, ऐसे ही हेल्प करते रहना भाई सब लोग को. बघूया याचं टेस्ट कसे आहे आणि हा आपला हे टेस्ट कशी आहे याची बघूया. लय गरम आहे, लय गरम. खाऊन पटकन लगेच कॉफी वगैरे पिऊन लगेच निघूया. हे बघा भाई, देखने का है भाई. भाई कैसा बढ़िया ना?
बड़े ओके सर.
ये एरिया का नाम क्या है?
अलवर डिस्ट्रिक्ट अलवर और बड़ौदा में।
अच्छा, डिस्ट्रिक्ट अलवर. अभी मैं अलवर कितना किलोमीटर है?
और 35।
35. Okay okay okay, thank you so much. हा, तर चला अलवरमध्ये आता आपण पोहोचू फायनली. पुढे नाश्ता करून पटकन कॉफी वगैरे पटकन पिऊन लगेच निघूया.
सब्सक्राइब चैनल बता दो।
Travel with Vijay,
samosa वगैरह।
travel with Vijay. बाबा हे बघा आपले सबस्क्राईब, आपले फॅमिली मेंबर बनतात आता.
ब्रेड पकौड़ा है, सैंडविच है, bread pakora दे दो एक.
Yes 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 yes, travel
क्या बना दे भाई? ब्रेड पकौड़ा दे दो.
विषय सगळा झाला. हे बघा आपण या पेट्रोल पंपावर आणि फूड मॉलच्या इथं आपण निघतोय. तर चला आपला प्रवास मुंबईचा चालू करूया भावांनो. बहुत दूर आहे विधायक मुंबई. आता बरोबर आपण आलोय, बरोबर 50 ते 60 किलोमीटर आपण पुढे आलोय. आता बरोबर वडोदरा आहे, 550 किलोमीटर वडोदरा आहे, मला माहितीच आहे. जयपूर आता जवळ झालेला आहे. चला जयपूरला भावांनो. कधी जयपूरला गेलो ना, स्पेशली ब्लॉग असेल तर तुम्हाला मी पूर्ण जयपूरची सिटी तुम्हाला दाखवेल मी. तर चला पहिला आपला प्रवास चालू झालेला आहे, चलो. तुम्हाला माहिती आहे आता फरीदाबाद म्हणजे दिल्लीच्या एकदम बाजूलाच होतं. आपल्या जे गाडीवाले आहेत, फॅमिली मेंबर, त्यांच्याकडे 3 टनच्या वरती जी गाडी आहे पिकअप, त्यांना दिल्लीमध्ये तुम्हाला माहिती आहे अलाउड नाही, आतमध्ये एंट्री नाही दिल्लीमध्ये. 3 टनाच्या वरती जे गाड्या आतमध्ये जर एंट्री करत असतील तर तिकडे 1500 रुपये त्यांची एक पावती आहे, त्याला म्हणतात ग्रीन टॅक्स, आणि 200 रुपये त्यांचा फास्टॅगचा रिचार्ज तो सुद्धा करावा लागते. नंतर 1700 रुपये भरल्याच्या नंतर तिथे सुद्धा दिल्लीमध्ये एक असे टायमिंग आहे, आपल्या गाड्या जे एंट्री करतात त्या टायमिंगमध्ये आपण तिथे एंट्री करू शकत नाही. आता फरीदाबादवरनं जर आपल्याला एंट्री करायची असेल तर सकाळी 7च्या अगोदर म्हणजे सकाळी 7च्या नंतर आपण आतमध्ये एंट्री करू शकत नाही, ते रात्री डायरेक्टली 8 वाजेपर्यंत. सकाळचा आपण तिथे प्रवास करू शकत नाही, लक्षात ठेवा. आणि 8च्या नंतर तुम्ही एंट्री करू शकता, ते परत रात्री 8 ते सकाळी 7 वाजेपर्यंत तुम्ही आतमध्ये जाऊन जर तुमची गाडी लोड झाली तुम्ही रिटर्न येऊ शकता. पण जर 7 वाजून गेले मग तुम्हाला इकडे आहे त्या ठिकाणी तुम्हाला पार्किंग करावं लागेल आणि तिथे पार्किंगचे सुद्धा प्रॉब्लेम आहेत. आणि दिल्ली बाबा, दिल्ली पोलिसांचा मी अजून काय माझ्यापर्यंत अजून काय भेट झालेली नाही. ज्या दिवशी भेट होईल त्या दिवशी 100% मी तुमच्यापर्यंत मी कॅमेरा थ्रू तुम्हाला त्यांना पोहोचवेलच. जर अशा गाड्या जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही, आणि 3 टनच्या खाली जर असेल गाडी तुमची तर तुम्ही आतमध्ये बिंदासपणे तुम्ही एंट्री करू शकता, कारण 3 टनाच्या आतमध्ये पण तुम्हाला ती परमिशन काढावं लागेल, ग्रीन टॅक्स. चला आपण मस्तपैकी फ्रेश बी झालो आहे, पाठीमागे सँडविच वगैरे खाल्ला, मस्तपैकी पोटभर भरला आहे. आता आपला राजस्थान आपल्याला पुढे लागेल, साधारण अजून भरपूर किलोमीटर बाकी आहे. राजगड 40, ढोसा 52 आणि मुंबई आहे 1142. 1142 किलोमीटरचा हा प्रवास आपल्याला कंटिन्यू करायचा आहे, कारण आपल्याला हे तिसऱ्या दिवशी आपल्याला डिलिव्हरी पोचवायची आहे. चला जाऊया राजस्थानमध्ये. ड्रायव्हरची लाईफ कशी असते तुम्हाला माहिती आहे भावांनो. 2 तारखेला माझा बर्थडे झाला, 2 डिसेंबरला. काय करू बर्थडे करून, माझ्यासोबत कोण नाही, मित्रमंडळी ना फॅमिली, 16,000ची फॅमिली ती सुद्धा नाही. पण काय काय लोकांना माहिती होता माझा बर्थडे आहे ते, तर काय काय लोकांनी मला डायरेक्टली जे माझ्याकडे ॲड आहे कॉन्टॅक्टवर मी स्टेटसला ठेवलेला ना, सगळ्यांनी मला विश केला. काय करणार, बाहेरच्या राज्यामध्ये मी एकटाच केक आणणार, एकटाच केक कापणार, तर त्याच्यामध्ये अर्थ नाही, कारण माझी फॅमिली मुंबईत आहे आणि माझे मित्रमंडळी सुद्धा मुंबईत आहेत. आणि तुम्ही 16,000ची फॅमिली, तुम्हाला पण मी सांगितलं नाही की माझा बर्थडे आहे, ते सुद्धा मी सांगितलं नाही, कारण मी ॲक्च्युली विचार करत होतो की एक लाईव्ह जायला यूट्यूबला, पण नंतर माझ्या मनात आला की नाही, जरा आपल्याला आपण जरा थोडा टेन्शनमध्ये आहे, आपल्याला बुकिंगसुद्धा भेटत नाही फरीदाबादवरनं, कारण 3 दिवस झालेले फरीदाबादमध्ये होतो. तर त्याच्यामुळे मी विचार केला की नाही, सोशल मीडियावरती नाही टाकायचं की आपला बर्थडे आहे म्हणून, म्हणून मी तुमच्यावरती नाही पोचवला. आता बघूया घरी गेल्यावरती बर्थडे, माझी मिसेस वगैरे माझ्या पोरीसुद्धा वाट बघतायत की घरी पप्पा घरी या, मग आपण तुमचा बर्थडे करू. आपला 9वा दिवस चालू आहे, आपण कंटिन्यू गाडी चालवतोय. 2400 किलोमीटर आपण गाडी चालवली आहे 9 दिवसात, 2400. खूप म्हणजे खूप गाडी चालवणं सोपं नाही एवढा दादानू, खूप कठीण आहे परिस्थिती रस्त्यावरती. कारण जेव्हा रस्त्यावरती जेव्हा काळोख होतो तेव्हा ड्रायव्हरला कळते की आपण कुठल्या परिस्थितीमध्ये गाडी चालवणार आहे आणि नाही. कारण कधी कधी काय होते, बाहेरच्या राज्यामध्ये कोण गाडीवरती दगड मारतो तर कोण मुद्दामून खिळे टाकतो पंक्चर करण्यासाठी, कोण गाडी लुटायला सुद्धा येतात. ते सगळं फेस करावं लागते ड्रायव्हर लोकांना. ड्रायव्हरची लाईफ ही सोपं नाही.
कारण जो बाहेरच्या राज्यामध्ये फिरतो त्यालाच माहिती आहे. सगळे संकट माझ्यापर्यंत अजून आले नाहीत स्वामींच्या आशीर्वादाने, आणि तुमचा सुद्धा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. 16,000 पूर्ण फॅमिलीचा, लक्षात ठेवा. चला आपला प्रवास आता बरोबर आपण 150 किलोमीटर राहिला बरोबर जयपूरच्या बायपासला जाऊया. चला, तुम्हाला माहिती आहे आपण भारतातल्या सगळ्यात मोठ्या राज्यातना प्रवेश करतोय, ते म्हणजे राजस्थान. हे बघा भावांनो, तुम्ही सगळेजण बोलतात की दादा जेवत जा टायमावरती, सगळं काय व्यवस्थित खायत जा, पण कसं असतं दादा आपला, तुम्ही बोलता ते माझ्यासाठी खूप चांगला आहे प्रवास. आता इकडे इथे सध्या खायसाठी काय जास्त काय नाही. एक्सप्रेस हायवे हा साधारण 280 किलोमीटरचा आपल्याला हा एक्सप्रेस हायवे आहे, पण आपल्याला आता बरोबर इथनं जयपूरमधनं आपल्याला खाली उतरायला लागणार, आपल्याला युटर्न मारून नॅशनल हायवे 48 आपल्याला प्रवास करायचा आहे. ते तुम्हाला जर काही प्रॉब्लेम झाला त्या मेन एक्सप्रेस हायवेला, जेव्हा चार पदरी जो रोडचा जो एक्सप्रेस हायवे असतो, हेल्पलाईन तुम्ही 1033 या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. मित्रांनो हे बघा, फायनली आपण आता हा दिल्ली वडोदरा एक्सप्रेस हायवे आपल्याला हा सोडावा लागेल, कारण बघा इथनं लेफ्ट साईडला बघा वरती बोर्डवरती लिहिलं आहे जयपूरला, इथून असा हा फिरून लेफ्ट आहे, तर आपल्याला इथून बाय बाय करावा लागेल या दिल्ली वडोदरा एक्सप्रेस हायवेला आहे बघा. चला आपण आता हा लेफ्ट मारूया आणि जयपूरच्या आतमध्ये घुसूया, म्हणजे आपल्याला इथून बरोबर जायचं आहे NH 48 national highway या नंबरला आपल्याला जॉईंट व्हायचं आहे, कारण पुढचा प्रवास आपल्याला काय माहीत नाही. हा ॲक्च्युली रस्ता तो कुठे माहीत नाही, पण हा अजून याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे आपण या रस्त्याने आपण प्रवास करणार आहे. चला भावानो, हे बघ आपल्याला टोल लागलाय. आता टोल किती जाईल काय माहीत नाही भावानो. आपल्याला टोटली मला असं वाटते 250 किलोमीटरचा आपण हा प्रवास केलेला, तर बघूया किती कट होईल. तर तुम्हाला मी लगेच पटकन हा टोल क्रॉस करून लगेच तुम्हाला अपडेट देईलच, कारण आपल्याला एवढा किलोमीटरचा आपल्याला किती खर्च आला आहे. रेट झालेला आहे फायनली. मंडळींनो, तुम्हाला माहिती आहे आपले पैसे किती कटिंग झाले, पण सुरुवातीपासून आपल्याला एक पहिला टोल लागला 150 रुपयाचा होता, आणि आता जो शेवटचा टोल गेला तो बरोबर 330 रुपयाचा, म्हणजे टोटल 480 रुपयाचा आपल्याला हा संपूर्ण हायवेने आपण प्रवास केलेला आहे. पोचल्याबरोबर दौसाला, आणि हा जो समोर लेफ्टनी जो रस्ता जे गाड्या येत आहेत ते डायरेक्टली सिटीमधनं, दौसाच्या सिटीमधनं, आणि आपण बायपासने चाललो आहे. आता इथून पुढे बरोबर आहे जयपूर, तर बघा दौसा सिटी लेफ्ट साईडला आहे. बघा, आता पोहोचलो आपण या टोलवरती, ह्याच्याच पुढे बरोबर आता लागेल जयपूर आणि राजधोक, राजधोक या टोलचं नाव आहे बघा. भायो जयपूर आवी गयो, म्हणजेच बायपास आलेला आहे जयपूरचा. मित्रांनो हा सरळ रस्ता आहे डायरेक्टली जयपूर सिटीमध्ये, आणि आपल्याला बघा इथनं लेफ्ट टर्न मारायचा आहे, म्हणजेच बायपासनी तो डायरेक्ट जाईल डायरेक्ट अजमेर. माझ्या लाईफमधली सगळ्यात ही मोठी जर्नी झालेली आहे. या ट्रिपमध्ये मी 4 राज्यामधनं मी प्रवेश केला आणि 4 राज्य फिरून कंप्लीट करतोय ही आपली जर्नी. हे बघा राईटने गेला जयपूरला सिटीमध्ये, आणि आपल्याला जायचं सरळ या हायवेला बायपासने आलो बाहेर. आणि ह्या टोलचं नाव आहे हिंगोनिया. पहिलाच मोठा टोल लागला भावानो. आणि हा असा ना हा इथना डायरेक्टली असा गोल फिरून डायरेक्टली जातोय, म्हणजे NH 48ला, नॅशनल हायवे 48ला. बघा मित्रांनो, आपण बायपासनी बाहेर पडतोय. जयपूर सिटी पर युटर्न दिल्ली अजमेर. चला भावानो, पहिला बघा डिझेल टाकून घ्या, कारण आपल्याला लाईट लागलेली आहे. आणि बघा डिझेल टाकायला गाडी लावली आहे आणि बरोबर राजस्थानमध्ये म्हणजे 90 रुपये पकडून बरोबर आपण आहे दुदूला. आणि इधर से अजमेर अभी तक कितना किलोमीटर है?
70 किलोमीटर.
70 किलोमीटर इधर से अजमेर है.
45 किलोमीटर दूध वह किशनगढ़.
अच्छा, किसनगड 45 किलोमीटर आणि त्यानंतर पुढे अजून 35 ते 30 किलोमीटर अजमेर आहे. भूकसुद्धा लागले तर भरपूर, 9:30 9:45 झालेत. तर पहिला जेवायचा बघ. आणि आपण जो डिझेलमध्ये आपण इथे आलो आहे तो टाकलेला बरोबर पंजाबमध्ये. पंजाबमधनं आपण गेलेलो बरोबर फरीदाबाद, 400 किलोमीटरचा प्रवास होता तो. आणि परत तिथून इथे आलो आहे, 325 किलोमीटर इथे आलो आहे. चांगला एव्हरेज दिलेला गाडी म्हणून, कारण जाताना पंजाबमध्ये आपण एमटी गेलेलो फरीदाबादमध्ये, आणि फरीदाबादमधनं सुद्धा आपण बरोबर 150 ते 200 किलोमीटर फक्त माल घेऊन इथपर्यंत आलो. म्हणजे विचार करा की आपल्याला आपली गाडी एमटीमध्ये किती एव्हरेज येते, कमेंट करून सांगा भावांनो, एमटीमध्ये किती एव्हरेज येते ती. तर चला इथे डिझेल टाकूया. आता इथून बघूया गुजरातच्या आतमध्ये कितीपर्यंत जाते ती. चला किती किलो भावानो, दोन्ही साईडला चेकिंग चालू होती आणि त्याच्यामधनं आपण निघालो. नशीब बघा किती चांगला आपला. खरंच यार. चला आता पुढे मस्त जरा जेवायला बसूया, कारण वाजल्यात 10:15 10:30 व्हायला आलेत. चला मस्त चांगला धाबा बघूया, ज्या ठिकाणी चांगली पार्किंग वगैरे असेल. पण थांबायचं नाही आपल्याला, जेवून फटकन निघायचं आपल्याला. चला भावानो, आपण आता बरोबर नसिराबाद क्रॉस करतोय. कोटा, नसिराबाद, उदयपूर. हे बघा भावानो, नसिराबाद. भावानो जाम झाला ड्रायव्हिंग चालवून, आता डायरेक्ट जाऊया जेवायला अनमोल प्लाझा. भावांनो हे बघा, आपल्याला मस्त एक आपण डाळ फ्राय मागवली आहे. गाडीकडे पार्किंग केली आहे. म्हणजे लय मीठ नाही, नमक नाही, नमक. भावानो पोट भरून खाऊया. पोट भरून म्हणजे पोट भरून, लय भूक लागलेली. तुम्हाला माहिती आहे आपण त्या एक्सप्रेस हायवेला सँडविच, नंतर काय खाल्ला नाही. जेवण तर झाला, आता जस्ट जॅकेट घातला. जेवायच्या अगोदर निघूया त्या प्रवासाला, कारण पोट भरून जेवलो बाबा, राईस वगैरे दाबून खाल्ला. चला आता बरोबर किलोमीटर बरोबर 243 किलोमीटर आहे बरोबर उदयपूर. चला जाऊया आपण पुढे उदयपूरपर्यंत. मला असं वाटते झोप येणार, कारण आता वाजले 11:30 11:45 झालेत. चला जाऊया पुढे. चला भावानो, जेवल्यानंतरचा पहिला टोल आलेला आहे. टोलचं नाव आहे लंबुया. भावानो झोप येते जरा, येते इथे कुठे जागा भेट. जेवलो ना तर झोप यायला लागली भरपूर. विचार केला जास्त रिस्क घेऊन फायदा नाही, आपला प्रवास खूप मोठा आहे. तर इथे जरा जास्त गाड्या आहेत, जिथे गाड्या जास्त असतील तिकडे जास्त सेफ्टी असते, लक्षात ठेवा. इथे थांबायचा विचार करतोय. भावानो गाडी लावली इथे बरोबर पार्किंगला आहे बघा, हॉटेलच्या बरोबर बाजूलाच आहे. आणि आता आपण पोचू बरोबर भिलवाडाच्या बरोबर पाठीमागेच आहे. आणि भरपूर म्हणजे भरपूर झोप येते. वाजल्यात आता बघितलं मी, चेक केला तर 1:45 झाले आहेत. म्हणून विचार केला की गप्पा आता आराम करूया इथे बाबा, चांगली झोप पडूया, कारण अजूनसुद्धा इथनं बरोबर 1000 किलोमीटरचा आपला प्रवास करायचा आहे. त्याच्यामुळे झोप घेणं खूप गरजेचं आहे. मला तर थोडीशी तरी अशी झोप वाटली तर मी लगेच बाबा गाडी साईडला लावतो आणि झोपून जातो, कारण आपण पुढचा विचार करत नाही. जो आपला टाईम चालू आहे त्याला आपण खरं महत्त्व देतो. तर टायमाला आपण महत्त्व दिलं नाही तर मग ड्रायव्हिंग लाईफमध्ये असंच असतं, जेवढी झोप घेणं खूप गरजेचं आहे. पण भले दिवसभरात आपण चाललो 14-15 तास आपण दिवसभरातनं चाललो, सकाळी 6 ते रात्री 12पर्यंत, ह्या टायमाची झोप खूप. तर चला आपण आराम करूया आणि भेटूया लगेच मॉर्निंगला.